हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. मुंबई यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान YB Chavan centre, Nariman point, Mumbai येथे आयोजित बहिष्कृत हितकारिणी सभा शताब्दी कार्यक्रमातून डॉक्टर राजरत्न आंबेडकरांनी केले डॉक्टर बाबासाहेबांच्या खुल्या पत्रातील मूळ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या राजकीय पक्षात उतरण्याचा घेतला निर्णय.
मला असं वाटलं की ही बाबासाहेबांची पहिली संघटना आहे. बाबासाहेबांच्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक जीवनाला या तारखेपासून सुरुवात झाली, म्हणून याची शताब्दी आपण साजरी केली पाहिजे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा कोणाची मक्तेदारी नाही किंवा कोणी हक्क दाखवत असेल तर तो माझ्या बापाचा पक्ष.
बाबासाहेबांचा शालेय प्रवेश दिन साजरा केला जातो. बाबासाहेबांचं प्रॉब्लेम ऑफ रुपी या ग्रंथाला 100 वर्ष झाली, तो साजरा केला जातो.
रिपाईचे सर्व गटतट एकत्र येत असतील तर त्यांचे स्वागत आहे, परंतु BJP आणि काँग्रेसला आतून खतपाणी घालणारे असतील तर अशा लोकांना आम्ही कधीच सोबत घेणार नाहीत.
ज्या तारखेतून बाबासाहेबांचं मुवमेंट सुरू झाली ती तारीख साजरी झाली पाहिजे. आणि मग अशा कार्यक्रमाला उपस्थिती कोणाला घडवायची? तर माझ्या पहिल्या मनामध्ये हे आलं की बाबासाहेबांना खूप मोठ्या प्रमाणात या देशामध्ये त्यांचं लिडरशिप, बहिष्कृत हितकारिणी सभेचा आज शताब्दी महोत्सव या ठिकाणी झाला.
राजरत्न आंबेडकर.
संभाजी राजे या ठिकाणी त्या वेळात वेळ काढून आले. आमचे ॲडव्होकेट राजेंद्र पाल गौतमजी आलेत, वेळात वेळ काढून दिल्लीहून. आणि बाबासाहेबांच्या या मुवमेंटवर भाष्य झालं की आज राजकीयरित्या आमचे जे प्रतिनिधित्व आहे ते शून्य होत चाललेलं आहे आणि आमचे जे काही सो कॉल्ड नेते आहेत, स्वतःला नेते म्हणवणारे, ते या समाजाला कुठेतरी वेठीस धरतायत आणि समाजाची जी मतांची ताकद आहे ते कुठेतरी कुजवतायत, ते मतं कुजवत आहेत. आणि म्हणून आता एक नवीन पिढी या राजकारणामध्ये आली पाहिजे. आणि बाबासाहेबांनी बहिष्कृत ते रिपब्लिक हा जो प्रवास बाबासाहेबांचा संघटनात्मक झाला तो प्रवास पुनर्जीवित करणं आणि बाबासाहेबांची रिपब्लिकन मुवमेंट या देशात उभं करणं, त्याबद्दल आम्ही भाष्य केलेलं आहे.
आज दोन घराण्यातल्या वारसदार पुढे आलेले आहेत, त्यांची जी चर्चा झाली, पुढे काहीतरी वेगळं लोकांना मिळणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सर, आपण ह्या
पुढे जे काही घडणार असेल ते नक्कीच आम्ही सांगू, पण 30 सप्टेंबर 2024 रोजी पुन्हा हा कार्यक्रम यशवंत नाही, मला वाटतं षण्मुखानंद हॉलमध्ये आम्ही तो करणार आहोत. आणि नक्कीच एक चांगला बदल महाराष्ट्राच्या आणि भारताच्या राजकारणात दिसेल. ज्या शाहू महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व संपूर्ण जगासमोर आणलं, त्याच शाहू महाराजांच्या परिवारातून आज त्यांनी मला आव्हान केलेलं आहे की राजकीय दृष्ट्याही तुम्हाला पुढे येणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी त्यांचा जो विश्वास आहे, आशा आहे, ती फोल ठरू देणार नाही.
सर, आज शताब्दी वर्ष साजरा करताय आपण आणि त्या माध्यमातून आज सगळ्यांकडूनच तुम्हाला मागणी होते की तुम्ही राजकीय पक्षाची स्थापना करा.
सर, आजची जी सभा होते ते
तुम्ही नेमकं कोणता राजकीय पक्ष स्थापन करतायत?
नाही, मी स्वतःचा कोणताही पक्ष स्थापन करणार नाही आणि जी बाबासाहेबांची मुवमेंट आहे, पॉलिटिकल मुवमेंट आहे, तीच मी पुढे घेईन. आणि मी नेहमीच सांगत आलोय की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही कुणाची मक्तेदारी नाही. कोणी कोणा त्याच्यावर जर क्लेम करत असेल तर हा पक्ष माझ्या बापाचा आहे, कुणाच्या बापाचा नाही. आणि म्हणून मी हा पक्ष जोमानं याला पुढे घेऊन जाईल, अशा पद्धतीनेच काम करेल.
सर, खऱ्या अर्थाने आता हे जे काय तुमचं वातावरण निर्माण होत आहे, तर आता अगदीच 18 तारखेला दिल्लीमध्ये थूल म्हणून त्यांनी देखील आता RPIच्या जेवढ्या मुवमेंट आहेत त्या एकत्र आणण्यासाठीचा प्रयत्न चालू आहे, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
RPIचे हे वेगवेगळे जे गट आहेत, हे गट जरी एकत्र आले तरी आमचं स्वागतच असेल. आणि सगळे जर रिपब्लिकन मुवमेंट चालवणारी जितकेही गट आहेत त्यांनी जर एकत्रितरित्या आपण जर त्या पद्धतीने काम केलं तर ठीक आहे. पण त्यामध्ये जर BJP आणि काँग्रेस याला जर आतून खतपाणी घालणारे जर का पार्ट्या असतील तर असे हे रिपब्लिकन नावाचे जे काय म्हणतो भेडी आहेत, रिपब्लिकन विचारधारेशी यांचं काही घेणं देणं नाही, अशा लोकांना आम्ही कधीही सोबत घेणार नाही.